एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. नमस्कार, माझे नाव स्वरांजली पवन काळे. माझ्या शाळेचे नाव मोहरीदेवी खंडेलवाल कन्या विद्यालय akola. मी इयत्ता पाचवीला शिकते. छत्रपती शिवाजी महाराजांविषयी जेवढे बोलले तेवढेच कमी आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूर, शूरवीर व धाडसी पराक्रमी योद्धा होते. छत्रपती शिवाजी महाराज लहानपणापासूनच अत्यंत हुशार व चाणक्य बुद्धीचे होते. मा जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार दिले व लहानपणापासूनच पराक्रमाच्या गोष्टी सांगितल्या, जसं की रामायण, महाभारतातील अशा अनेक गोष्टी सांगितल्या. त्याचमुळे स्वराज्य निर्माण झाले. अशा थोर पुरुषांना माझा मानाचा मुजरा. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपले नाही आणि संपणारही नाही, जसा माझ्या शिवबाचा दरारा, जसा माझ्या शिवबाचा दरारा, जसा माझ्या शिवबाचा दरारा. जय जिजाऊ, जय शिवराय. Thank you.